नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मशरूमचं कालवण. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, लाल तिखट, हळद, मीठ, मटन मसाला, धना पावडर आणि हा वाटलेला मसाला. याच्यात मी कांदे दोन कांदे वापरलेत, खोबरं वापरले अर्धी वाटी आणि कोथिंबीर. हे मिक्सरला मी बारीक करून घेतलेलं आहे. चला आता म मशरूम स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. हे मशरूम आता आपण साफ करून घ्यायचे आहे. हे मी मशरूम धुवून घेतलेली आहे. आता कढई गरम करायला ठेवते. कढई तापते तोपर्यंत मशरूम कट करून घेऊया. हे पहा, मी मशरूम बारीक कट करून घेतलेले आहे. आता आपण कढईत तेल ओतूया. आता आपण तेल घालूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल घाला. आपण त्याच्यात कढीपत्ता घातलेला आहे आणि हा वाटलेला मसाला. मसाला हलवत राहायचा आहे, खाली लागू नाही द्यायचा. हा मसाला हलवत राहायचंय, नाही तर मग खाली लागू शकतो. आता आपण धना पावडर टाकणार आहोत एक चम्मच, मटन मसाला एक चम्मच, हळद एक चम्मच, मीठ एक चम्मच, आणि लाल मिरची पावडर दीड चम्मच. आता थोडे कोथिंबीर घालूया. मशरूम टाकून घेऊ. आता इथे आपण पाणी ओतूया. मी पाणी गरम केलेलं पाणी ओतलेलं आहे. पाणी गरम करूनच ओतायचं. दोन ग्लास पाणी ओतलेले आहे मी याच्यात. तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही पाणी टाका त्याच्यात, म्हणजे ग्रेव्ही बनवा तशी. आता झाकण ठेवून दहा मिनिटं शिजू द्यायचं आहे. मध्ये मध्ये आपल्याला झाकण काढून खोलून बघायचं आहे. इथं कालवण आपलं होतच आलेलं आहे. अजून पाच मिनिटं ठेवूया. आता आपण पाहूया आपलं कालवण झाले का. हे पहा, आपलं कालवण झालेलं आहे आणि मशरूम हे शिजलेलं आहे. आता आपण एका प्लेटीत काढून घेऊया. हे पहा, हे झालेलं आहे आपलं मशरूमचं कालवण. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.